नमस्कार, स्वागत आहे तुमचं Tanvi Creation. Aari work करत असताना प्रॉपर तुमचे कॉर्नर निघत नाही आहेत, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पाहिला तर तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीनं काम हे केलं पाहिजे. याच्यासाठी मी अशाच पद्धतीनं चौकोन, त्रिकोण आणि वर्तुळ असे आकार हे काढून घेतलेले आहेत. आपण आता सुरुवात करायची आहे. सुरुवात करताना तुम्ही कोणत्याही एका कोपऱ्यातून सुरुवात करू शकता. अशा पद्धतीनं मी सुरुवात केलेली आहे. आपल्याला कॉर्नर काढताना काय होतं की बरोबर कॉर्नर निघत नाही, त्याच्यासाठी आपण आता काय करणार आहोत ते पाहणार आहोत. अशा पद्धतीनं मी इथपर्यंत आले. इथून मला आता पुढच्या साईडला जायचं आहे. तर मी काय करणार आहे की थोडंसं मागं, म्हणजे आता जी मी साखळी घेतली त्याच्या थोडंसं मागं येऊन एक एकदम छोटीशी धागा खालून वरती काढणार आहे आणि पुढे जाणार आहे. यामुळे काय होणार आहे की माझा जो कॉर्नर आहे तो प्रॉपर असा निघणार आहे आणि ते बरोबर असं म्हणजे कॉर्नर दिसणार आहे. त्याच्यासाठी ही ट्रिक तुम्हाला वापरायची आहे. म्हणजे काय करायचं आहे की एक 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 आपण आता ज्यावेळेस सरळ घेतो त्यावेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु काय होतं की आपण ज्यावेळेस कॉर्नर काढतो किंवा व असं गोल असं काही असेल त्याच्यामध्ये काम करतो त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. मग त्यावेळेस पण कॉर्नर काढताना असंच करायचं आहे. आपला जोपर्यंत जिथं कोना संपतो तिथपर्यंत आपल्याला साखळी टाका घ्यायचा आणि तिथून काय करायचं, थोडंसं मागं यायचं, तिथून एक धागा वरती काढायचा आणि अशा पद्धतीनं पुढं जायचं. अशाच पद्धतीनं तुम्हाला हे काम करत जायचे, तरच तुम्हाला ते कोपरे काढायला सोपे जाणार आहेत. सुरुवातीला आपण ज्यावेळेस aari work शिकत असतो त्यावेळेस आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येत नाहीत. सरळ आपण व्यवस्थितपणे सरळ खालून वरती धागा काढतो आणि सरळ आपण व्यवस्थित काम करतो, परंतु ज्यावेळेस कोपरे किंवा असं तिरकं काम असतं क्रॉसमध्ये त्यावेळेस आपल्याला तिथे प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन काम केलं तर तुमचं काम हे अधिक सोपं हे होणार आहे. aari work करताना तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स यांचा जो वापर आहे तोच करून आपल्याला काम करायचं आहे, म्हणजे तुमचं काम हे एकदम छान असंच होणार आहे. अशाच पद्धतीनं आपण एक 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 धागा खालून वर काढत जाणार आहोत आणि शेवटी आपण जिथून सुरुवात केली होती तिथं आपण गाठ मारून घेणार आहोत. इथं मी बरोबर तिथं गाठ मारून घेतली. हा आपला चौकोन हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्याचे जे कोपरे आहेत ते प्रॉपर असे निघालेले आहेत. आता आपण त्रिकोण घेणार आहोत. याच्यामध्ये पण आपल्याला आपण सुरुवात करताना कोणत्याही एका कोपऱ्यातून सुरुवात करायची, म्हणजे काय होतं की ज्यावेळेस शेवट आपला येतो त्यावेळेस ते आपला बरोबर तिथं म्हणजे एकदम कोपऱ्यावरच येतो आणि ते दिसायला पण छान दिसतं. आपण नवीन काम करताना हे आपल्याला लक्षात येत नाही की आपण कुठून काम केलं पाहिजे, म्हणून लक्षात ठेवायचं आहे की कोणत्याही एक सुरुवातीपासूनच, म्हणजे एक आपण लाईन ओढली तर त्याच्या सुरुवातीपासूनच करायचं, मधून काम करायला सुरुवात करायची नाही. आता इथं पण आपण तसंच करणार आहे. आपण आता काय करणार आहे, इथपर्यंत इथं हा एक कोपरा आलेला आहे, या कोपऱ्याच्या बरोबर आपल्याला आता इथून पुढं जायचंय, मग थोडंसं आपण मागं जायचं, एकदम थोडंसं नॉर्मली तिथून पाठीमागं धागा वरती काढायचा आणि मग पुढे यायचं. मग हा आपला प्रॉपर असा कोना फिनिशिंगमध्ये आपलं काम पण दिसतं आणि आपल्याला पण करायला इंटरेस्ट येतो. अशा पद्धतीनं आपल्याला पुढं पुढं स्टिच करत जायचंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे सुद्धा कॉर्नर काढताना आपण तीच ट्रिक वापरणार आहोत. इथपर्यंत आलं की आपण कोपऱ्यापर्यंत साखळी टाका घेणार आहोत आणि इथून आता आपण पुढे जाणार आहोत. म्हणून काय करणार आहे, तुम्हाला मी थोडंसं झूम करून दाखवतीये. इथून थोडंसं आपण पाठीमागे येणार आहे, इथून असं, इथून थोडंसं पाठीमागे यायचं आणि असं पुढं काम करत जायचं, म्हणजे बरोबर ह्या त्रिकोणाचा जो कोन आहे तो प्रॉपर असा आपल्याला मिळून जाणार आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही या ट्रिक्सचा वापर करायचा आहे आणि त्या फॉलो करायच्यात आणि त्या पद्धतीनंच काम करायचंय, म्हणजे तुम्हाला एकदम असं छान असं तुमचं हे काम होणार आहे. आपण ज्यावेळेस असं राऊंड शेप घेतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं काय होतं की राऊंड थोडेसे व्यवस्थित येत नाहीत, तर त्यासाठी काय करायचंय की असं थोडं थोडंसं थोडं थोडं म्हणजे आपल्या हातालाच हळूहळू हळूहळू जसे जसे आपण प्रॅक्टिस करू तस तसं आपल्याला असे म्हणजे असं गोल आकारामध्ये आपल्याला काम करायला जमतं. सगळ्यात महत्त्वाचं ही प्रॅक्टिसच आहे. तुम्ही जेवढा सराव कराल तेवढं तुम्ही या गोष्टींमध्ये अधिक परफेक्ट होत जाता. त्यामुळं तुम्ही प्रॅक्टिस ही तुम्हाला करावीच लागणार आहे आणि प्रॅक्टिस करणं हे तितकंच गरजेचं आहे. अशाच पद्धतीनं आपण एक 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 धागा घेत घेत असाच हा राऊंड शेप हा पूर्ण करत जाणार आहोत. अशा पद्धतीनं मी हा राऊंड शेप पूर्ण करत आहे. आणि शेवटी आपण जी सुरुवातीला आपण सुरुवात केली होती तिथपर्यंत यायचं आहे आणि तिथं आपल्याला अशी गाठ ही तिथं आपल्याला मारायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की चौकोन, गोल, त्रिकोण, तसंच मी असा याच्यामध्ये तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे.